तर नमस्कार मित्रांनो, आजचा ब्लॉग यासाठी आहे की आज आपण आज आपल्या वाड्यावरती जागरण आणि गोंधळाचा कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे आपण चाललोय. तर सकाळी चालू होणार आहे कार्यक्रम. आत्ता किती, सकाळी 8:30, 9 वाजलेत आत्ता. तर मी रात्री नाईट शिफ्ट केल्यामुळं आता आधी घरी जाणार, घरी जाऊन आत्यांना आणि अर्जुनना घेऊन नंतर वाड्यावरती जाणार आहे. नाईट शिफ्ट केल्यामुळं डोळे वगैरे कसे करतायत. तर आत्ता सध्या दिवे घाटात आहे. जर त्यांना घ्यायला जायचं नसतं तर मी डायरेक्ट गेलो असतो सोलापूर हायवेने, पण आता मला दिवे घाट, सासवड, जेजुरी नंतर त्यांना घेऊन परत वाड्यावरती जावं लागेल. खूप हेक्टिक झालेलं आहे आजचं शेड्यूल माझं. आजारी पडायचं काम आहे. पाहू शकता नजारा कसा आहे दिवे घाटात आता. काय मस्तानी तलाव. तर चला आता जाऊया घरी. आणि जागरण गोंधळाचा पूर्ण कार्यक्रम तुम्हाला पाहायला भेटणार आहे आज. मी शूट करतोय पूर्ण. पाऊस पण जरा चालू आहे इकडं थोडा थोडा थोडा. तिकडं पाऊस चालू नाहीये. पुण्यात पाऊस होता बऱ्यापैकी, रिमझिम रिमझिम रिमझिम, सगळं ओल्लं ओल्लं केलंय. तर आता पाहू जेजुरी साईडला तिकडं पाऊस आहे का. सो तर चला, बाय बाय. हे पहा मित्रांनो, माझ्यासमोरच ट्रक पलटी झाला एक, टायरच फुटला त्याचा. ड्रायव्हर तिथं बसलाय. लागलं नाही त्यांना काय. त्याच्यामुळं गाडी व्यवस्थित चालवा, डिस्टन्स ठेवा. सकाळ सकाळ दुसऱ्याला प्रॉब्लेम झाला असता. बरं झालं जागेवर पलटी तिथले तिथंच झाला, दुसऱ्या लेनला नाही गेला पलीकडच्या. आता विषय क्लोज.
तर आता बघा मित्रांनो, जागरण गोंधळाचा कार्यक्रम सुरू झालाय.
आता चालू आहे आम्ही पण.
किती वाजता आला? पडला होता ना?
गाडीवर.
मग तेच ना.
काका, काय झालंय?
हे पोळ्या बाबा, आज बाय देव देव आहे. तर ते पोळ्याचं चाललंय आता हे निवड. हे काय आता आले आता तुम्ही आताच आलाय, अर्जुन आताच आलाय आधी आता.
आता काकी निवात करते आता मी पटपट करून वाटते. आपल्याला यायला बघा बसून गाडी नाही भेटली ते मग जरा टाइम.
पाय नाही अजून आल्या, येतील बाई, टाइम लाग लांब लांब यायच्या म्हणले मग.
गाडीचा आहे ना लांबचा पण बाई आता गाडी भेट.
पावसाने पाऊस नाही आला म्हणजे बरं होईल. पाऊस सगळा खेळ.
ह्यात काय?
त्याच्यात आमटी तर त्याच्यात गुळवणी म्हणलं माशा पडत्या पडत्या ना, म्हणून मग मी त्याच्यात ओतून ठेवले पैसे. आणि इकडं भात, कुठं ती भाज्या आणि हे कुरवड्या तळल्या त्या, ते सगळं लागतं ना.
किती दिवसात चांगलं चाललाय जागरण गोंधळ?
बाबा ह्यो लई दिवसात चाललंय आता हे. 6-7 वर्ष म्हणजे काय बघितलंच नाही आता. हा.
बघ आता मांडव बिंडव एकदम घातलाय कडक.
पुरण बारीक. हा हा. हे बरीच वर्षाचा बाबा, हे काय करतो. हा. त्याच्यामुळं तुम्हाला किती टाइम झाला? कवाशी निघला होता?
8:30ला
हा. पोरं आलं मग बरं झालं, नाही तर कशाचं येणं जाणं हे होय.
बाई जेजुरीचा राजा बंदा रुपया नाण्याचा, बाई जेजुरीचा राजा बंदा रुपया नाण्याचा.
हा हा, काढ काढ काढ, पदाय बिदाय घ्यावा डोक्यावर. मग ऐकू कसं काय, बरं आहे का?
बरं आहे, बरं आहे. तुमचं?
आमचं आहे ना बरं. चाललाय काय कार्यक्रम देवाला माझा?
पाठ झाला त्यामुळे काय वाटत.
हा.
सवय लागली त्यांना.
नाही नाही, लय चांगलं आहे. हे पावसा पाणी मग देवाला माझं करावंच लागतं या. बरं का? चालू या. हा, चाललाय बायांचा स्वयंपाक. हा, बरं चाललंय. म्हणजे पावसा पाण्याचं आहे काय आता, हे असं करावंच लागतं आमच्या बाया माणसाला. काय आता काय ते निवाय बिवायची काय सोय नाही तशी काय, पण ते आता ह्या करणारी बाया आहे त्याच्यामुळं जमतं या. या पाहुण्या रावळ्या बिचारा आले ते या या करते ते साऱ्या. आता ना त्या अशा पावसात बाया नाही ना करायच्या शहरातल्या. बरं का, चुलीव स्वयंपाक करणार नाहीत अजिबात.
तुम्हाला बोलावलंय.
लागतोय रे चतुरे.
लागतं या.
असं आहे ना?
काय सरपण वलं.
काय रे पुरे, जमतो का लाकडा स्वयंपाक?
वरनं पाऊस
हा.
चूल पेटाना.
मामा बघ कसं आहे.
नाही जाळ बी घाला जरा फुकायचा. पुरी सुरींनी पण शिकलं पाहिजे ना आता.
मामाचा बघते ना रोज शेपटी कातारला काय नो बाय नो.
गुढी कातरलेली म्हणजे गुढी पण कातरावं लागते ते या. हा.
बसायचं पुढे.
काय रे पुरे, तुला घराशिवाय कसं काय जमते? तू घरात बकरी करते ना?
करते की.
मग इथं आज कसं काय जमते? हा.
करायला लागतं एखाद दिवस.
देवासाठी करावं लागतं.
करावं लागतो.
देवाकरता नको करायला.
मग काय, उरका उरका व्हायचं, पाऊस बिऊस लई, लवकर घ्या उरकून आता.
आपण रोज घरात खायचं, एखाद दिवस तरी नको आहे बाया.
करा मदत करा व्हायचं, पाहुण्या रावळ्याला मदत करा.
करू करू.
काय लक्ष म्हणा की आबा का व्हायचं?
आबा येईल ना आता.
हा.
आबा येईल ना आता.
गेलो होय, निघाला का नाही?
निघलाय निघलाय.
निघलाय होय.
निघलाय. तर चालले नाही भाकरी बिकरी चालले ते.
चाललं ते.
हा.
मग काय, मारजून कवाशी आला तू आज? म्हणजे कार्यक्रम असा आहे, तुळजापूरच्या देवीचा आहे, तो 3 वर्षात आम्हाला करावाच लागतो. ही आमची बकरी जरी कुठं राहिली ना बाहेर, म्हणजे गाव सोडून जरी बाहेर राहिली तरी तो कार्यक्रम करावा लागतो, कारण देवाला आम्हाला इसरावा लागत नाही. जिथं असतं तिथं ते आमच्या पाहुण्या रावळ्याला सांगणं हे गरजेचंच असतं. आणि समधी असली तरच मजा असती. किंवा देवाला मानणं पण एक महत्वाचंच आहे.
हो.
काही लोकांना कसं वाटतं की देव नाही, पण देव आहे. काय आहे, देव धरला तर आहेच. तेव्हा देवाचा कार्यक्रम कुठं आम्ही वाड्या वाजता करतो. हे का आता हे आमचा वाडा इथं, इथं मांडव बिंडव मग इथंच घातला. इथं काय घरदार नाही, काय नाही, तसं नाही. पण आमची पाहुणे रावळी समजे बोलावणार आणि व्यवस्थित आम्ही कार्यक्रम करणार. उद्या गणपती बसणार आहे.
बाया तर लय आणलं भाकरी कराय.
आणि मग ते आता काय पाहुण्या माणसं लागतातच ना. हे एकाचं काम आहे का भाकरी करायचं?
मग काय, कार्यक्रमानिमित्त सगळे भेटतात ना?
हा, सगळे भेटतात आणि समधीच्या गाठी बिटी पडतात. जर एकाला बोलावलं आणि एकाला नाही बोलावलं तर जमते का? मग ते एखादा म्हणणार राहिलं, पाहुणा म्हणणार मला नाही बोलावलं, असं पण होतंय ना. एकामेकाला राग नको यायला बाबा. समधी पाहिजे तरच आपला बसवा पाहिजे ना. हा.
बोला. मग आता पाऊस आल्यावर कसं काय काकू? काकू, काकू बोला.
कसं भाकरी चालत ना आता पाऊस येतो आता काय करायचं बाबा?
पाऊस यायला लागलाय.
भाकरी कमी पडते मग पुन्हा कशा आता भाकरी केल्याच पाहिजे. त्यात पाऊस बी आजच लागला नाही याला. रानात असतं म्हणजे असंच असतं ना.
असाच राहू द्या मागा.
सांगा देवा नाव, कोण आले कोण गेले काय काय सांगा.